नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा पोलिसांची मोठी कारवाई, गावठी कट्टे आणि काडतूससह आरोपी अटकेत. दिनांक 26/1/2025 रोजी पाचोरा पोलीस ठाण्यातील पोलिसांनी एक मोठी यशस्वी कारवाई केली आहे. आंतरराज्यीय गुन्हेगारी तंत्रज्ञानाच्या मदतीने पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके, पोलीस कॉन्स्टेबल 0625 राहुल काशीनाथ सिंपी, पोलीस कॉन्स्टेबल 620 दिनेश महादेव पाटील यांचे एक पथक गुप्त माहितीच्या आधारावर कार्यरत झालं. यावेळी त्यांना गुप्त माहिती मिळाली की A1 काटा, जारगाव चोफली, पाचोरा परिसरात एक इसम आपल्या कब्जात अग्निशस्त्र, गावठी कट्टे घेऊन कमिशन गुन्हेगारी कृत्य करण्याच्या तयारीत आहे. या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने सापळा रचून कारवाई करण्याचं ठरवलं. पोलिसांनी तात्काळ स्थानिक दोन पंचांना बोलवून A1 काटा पाचोरा येथे छापा मारला. त्यावेळी एक इसम संशयास्पद पद्धतीने वावरत असताना आढळला, जो वारंवार आपल्या कमरेत हात लावत होता. यावरून पोलिसांनी त्याला थांबवून त्यास ताब्यात घेतलं. ना ताब्यात घेण्यात आले ते अक्षानगर, जारगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगावच्या रहिवासी आहे. या इसमाच्या अंगझडतीतून त्यांच्या पॅन्टच्या खिशातून खालील वस्त्राची जप्ती करण्यात आली. गावठी बनावटीचे पिस्टल एक, किंमत 20,000 रुपये, सिंगल बोरचे लोखंडी ट्रिंगल आणि मॅगझिनसह गावठी बनावटीचे पिस्टल दुसरा, किंमत 20,000 रुपये, सिंगल बोरचे लोखंडी ट्रिंगल आणि मॅगझिनसह पित्तळ कॅप असलेले चार जिवंत कारतूस, किंमत 2,000 रुपये, कारतूसच्या समोरच्या टोक मिळतं, एकूण किंमत 42,000 रुपये. आरोपीचे भारतीय शस्त्र अधिनियम कलम 3 आणि 25 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपी ग्रजी क्रमांक 40/2025 अंतर्गत पाचोरा पोलीस ठाण्यात राहतो. हा कार्यान्वय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरोळे यांच्या देखरेखीखाली पार पडला. पोलिसांचे लक्ष गुन्हेगारी घटकांना रोखणे आणि सामान्य जनतेच्या सुरक्षेसाठी कार्यरत राहणे. या यशस्वी कारवाईमुळे पाचोरा परिसरात पुन्हा एकदा सुरक्षेची भावना दृढ झाली आहे.
पाचोरा पोलीस स्टेशनचे PI Ashok Pawar आणि त्यांचे सहकारी यांना गोपनीय बातमी मिळालेली होती की ते अरबाज खान नावाचा एक इसम आहे, त्याच्याकडं गावठी कट्टे आहेत इलिगली. म्हणून त्यांनी गोपनीयरित्या माहिती काढून काल जारगाव चौफुली या ठिकाणी सापळा रचला असता त्या ठिकाणी तो दोन गावठी कट्ट्यासह आणि चार जिवंत काडतुसासह मिळून आलेला आहे. ते त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे.
किती आरोपी त्यामध्ये होते?
एक आरोपी, सध्या एक आरोपी आहे.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.